Happy Holi. आमची होळी खेळ- खेळून झाली.
असं
आता मी जाते खाली, माझे फ्रेंड्स आले.
आता फ्रेंड्स आले, आता फ्रेंड्स सोबत.
मी जाऊन झाली. आता आम्ही जातो.
आता शिवाय छकुलीचे फ्रेंड्स, मग माझ्या फ्रेंड्स कडे जाऊया. शिवानी म्हणजे घरच्यांनी लावलं ऑलरेडी. हॅपी होली. काय माहिती.
काही होळी व्हायच्या आधी होळी एकदम झाली. Happy Holi, happy Holi,
Happy Holi, happy Holi. दे रे माझ्या हातात ह्याला.
happy Holi, happy Holi.
Happy Holi, happy Holi.
हिच्यामुळे एवढा टाइम झाला.
वा, आता मस्त दिसते सोनल.
काही हे बघा, काही हिरवा पोपट आलाय.
आता हिरवा पोपट,
आयुष्यभर हिरवा केला ना.
ई हिरवा हिरवा पोपट.
काय मला वाटलं फोटो. अरे यार,
आता सोनलचे स्कूल फ्रेंड्स आलेले, आता सगळे बाकीचे गेले रंग लावून.
स्कूल फ्रेंड मधनं एकच फ्रेंड राहिलोय.
आता आम्ही माझी स्कूल फ्रेंडला
ब्लॉग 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 मध्ये घे.
हात आणि मी शिवानीला आ, शी तो चिखलात माखलेला आहे.
अरे मी नाही मागलेलो मी.
तेव्हा बिल्डिंगची लहान मुलं डेंजर आहेत. डायरेक्ट कोमल दिदी आली बाहेर की ना भेटायचंय. बघ इथे इथे रेन रेन डान्स, सगळीकडे रेन डान्स सगळं. चला आता आम्ही चाललो शिवानीकडे. Sonal Happy Holi.
Happy Holi.
थंडी वाजते म्हणून ते गोळा करून तिथे उभे आहेत. बाबा हा कुठला Colour आहे?
Happy Holi. अरे ही काय एवढी मग मस्त ना.
Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi.
Happy Holi.
ए मला पण लावायचं शिवानी. ए मला काढून दे. हॅपी होली. हाय, कशी आहे?
Wow,
दोन वर्षा पुराना. Happy Holi,
happy Holi, happy Holi.
happy Holi, Holi. ए मला रोहन माहिती होतं पण मी चुक
मेंटल आहे यार.
झालं. आता सोनल आणि मी निघालोय परत घरी जायला. झाली आमची होळी, बस. खुद के स्कूल फ्रेंड्स खतम. इतना ही होळी रहते हम हम लोग का.
Two hours later.
Guys, इकडे माझ्या भाव गाईज इकडे माझ्या भावाने आकाशने मला कॉल केला आवर्जून
चिकन, हा चिकन
हे बघा चिकन त्याने बनवलंय.
आणि ते बघा हा, यांनी सगळ्यांनीच बनवलंय आणि thank you आम्हाला आणल्याबद्दल. पण आम्ही जेवून झालेलो आहोत, <laughs> तुमची वाट बघ. पण तरी मी खाणार आहे कारण की मला आवडतं चिकन म्हणून.
होळी आहे. खाणार आहे. ठेवलंय त्यांनी भाकरी खायला.
भाकरी ठेवली आहे मी.
हो ना, खायला ठेवलंय.
हा, सो thank you आणि हॅपी होली.
खाऊ खाऊ.
चला, बाय
<laughs> या या या, नंतर कधीतरी या, काहीतरी खायला या.
बाय बाय. टेस्ट करतो आणि सांगतो तुम्हाला.
मी तर येतो कधी केबल बंद झाल्यावरती.
हो हो, तू नुसतं कॅमेरे बघायला ये, बाकी येऊ नको.
Bye bye bye.
Bye bye. ए, माझा दरवाजा जीवा मग आताच नवीन केलाय ना.
नवीन केलंय.
नवा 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 नवा.
गाईज, इथे मी जेवून झाले तरी माझ्या भावांनी आणलेलं आहे बनवलेलं चिकन, ते आता मी टेस्ट करते आणि मी टेस्ट करून सांगते तुम्हाला कसं आहे. हवा हवा हवा. चुलीवर बनवलंय चिकन, गरम, एवढं परफेक्ट आहे ना. बट काय पण बोल, बॉईज लोक एकदम छान बनवतात ना असं जेवण. चुलीवर चिकन, मटन, असं फिश वगैरे एकदम परफेक्ट बनवतात आणि ही टेस्ट यम्मी टेस्टी. आता मी मस्त खाते चिकन. आज आमच्या घरी व्हेज होतं, आईचा वार होता ना आज शुक्रवार
नाही नाही,
म्हणून. तर चला, आता मी फिनिश करते आणि मग एडिट करते व्लॉग्स. भरपूर व्लॉग्स एडिट करायचे होते. गाईज, होळी खेळली आम्ही काल आणि बघू शकता रंग केलाय माझा, गेला. मला वाटलं नाही जाणार. सोनलचं तर थोडं थोडं आहे पण माझं गेला बाबा रंग. आणि इथे मी साडीची ऍड करत होती ओपनिंग. मस्त ही साऊथ पॅटर्न बॉर्डर अशी साडी रिसीव्ह झालेली आहे. And guess what, where I am wearing it? आता नाही सांगणार मी, बट या, स्टे ट्यून. म्हणजे खूप सुंदर साडी आहे. Moriya collection two zero two four या इंस्टाग्राम I डीवरून रिसीव्ह झाली आहे साडी. त्याचसोबत आता मी हा बटरफ्लाय ड्रेस रिसीव्ह झाला आहे, तो वेअर करून ॲड करायचा आहे. पुसक फेब या इंस्टाग्राम I डीवरून रिसीव्ह झाला आहे आणि ती अजिबात माझी साईज अवेलेबल नाही. मम्मीने अल्टर केलं आहे मला वेअर करायला, पण ही माझ्या साईजचं नाही आहे. सो let's see कसा होतं. फक्त रील पुरती मी वेअर करेन, तुम्हाला दिसेलच.
आणि आता येणार आहे अर्णव बाबू, तर आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तर आलाच नाहीये, त्याला आपण विचारूया घर कसं वाटतंय.
इथे अर्णव आलेला आहे आणि कसं वाटलं आमचं बेडरूम?
मस्त.
आवडला?
हम्म.
एकदम असं पिंटरेस्ट वाईब, सगळं डेकोरेशन,
ते लीफ आहे.
हम्म.
लीव्स आहे तिथे, प्लांट आहे, बेड कलर्स पण आहेत.
हा.
मम्मी बोलत होते आईस्क्रीमच आणायला चाललेलो
आला. आणू.
आज बेटा मला बस वाटत आज येणार.
आणि आईस्क्रीम इथे आलेले आहे.
आज उद्या गाडीत जागा नाही.
मग
हे काय घातलंय?
गाईज, मम्मीला बोलते मी आज जीन्स घातली.
काय घातलंय? हे काय आहे?
मम्मीला सांग.
तू जीन्स घातली आज? जीन्स घातली?
काय बोललीस तू मगाशी?
हम्म?
हा, मगाशी मम्मीने बघितलं नाही म्हणून मम्मीला सांगत होती
काय काय बोलली?
हा जी
जीन्स जीन्स मला काय समजतच नाही.
की मी जीन्स घातली, जीन्स जीन्स.
जीन्स जीन्स काय आहे? काय याला बोलतात? काय आहे?
आता काहीच नाही बोलणार.
नाही, आता तोंड बंद झाला.
आता काय नाही बोलणार, बंद झालं आता. जीन्स घातली तू? तू जीन्स घातली?
काय घातलंयस तू हे?
तू फोन आणलास ना बाय, ते समजलं. जीन्स कोणी आणलं? हा,
तो टेडी बिअर बघ, दादाचा आहे तो टेडी बिअर.
तो दादाचा आहे, दादाचा, दादाचा आहे तो. दादाला दे,
माझा आहे.
आमच्या दादाचा आहे तो.
काय बघतेस
बाबू इथे ये जरा.
काय?
हे ड्रॉवर उघड, त्यात रेड कलरची फणी असेल तर दे. हे बघ रेड, हा दे.
हा ती बघ,
बस. जरा जरा सोडून
तू? जीन्स वर ओढणी कोण घालतं का?
मला लक्षच नाही काय बोलते ती.
फॅशन आहे,
जीन्स जीन्स जीन्स
फॅशन आहे ना.
जी जीन्स वर ओढणी का घातली तू?
जीन्स आहे.
हा
जीन्स वर ओढणी घालतात घालतात हा.
फॅशन आहे.
ए? ए? स्लीप.
कोण पडलं? सगळे हसतायत तुला, तुला सगळे हसतायत.
दीदी आली का?
आली मी, आली. हाय. हे काय हे काय केस गेली
आतू आली, आतू.
गेली.
लावते
दीदीला सांग तू काय घातलंय.
काय घातलंयस?
दाखव दाखव दाखव.
दीदीला दाखव,
वाव, हे कुठला प्रकार आहे?
दीदीला दाखव ना. हे दे तू.
वरती खालती
हे बघ, हाय पाय करून दाखवते ग.
आई
ए, ए, भव्या भव्या भव्या,
हे काय
पण ते जीन्स आहे बघितलीस?
तू दाखव, ये दाखव तिला दीदीला.
जीन्स आहे.
जीन्स
मला आली पाय पुढं करते, जीन्स आहे जीन्स. मी मला काय समजत नाही ग. मग मला बोलते ही बघ, मग लक्षात आलं ही जीन्स आहे घातलं. दाखवते मला जीन्स. हिला विचार कशी दाखवत होती ती.
जीन्स. आतू कॉफी बनवते आज. सोनल आमच्यासाठी स्पेशल कोल्ड कॉफी बनवते. सो let's see कशी बनते आज सोनलच्या हातची कोल्ड कॉफी.
Let's see.
आम्ही आम्हालाच मारते आणि आम्ही तिला ओरडलो की लगेच जाते तिथे काकीला कंप्लेंट करायला. शाणी
काकी आई, आई
काकी. हं. झाली. सोनलने कॉफी बनवली.
याच्यात नाही भेटणार.
कशात द्यायचं?
नक्की को सोनलनेच बनवली.
ग्लास मध्ये देऊ?
अरे मी बनवणार होते तेवढंच.
तिनेच बनवलं, तिनेच बनवलं. फक्त मी एकदा राऊंड घेतला, कमी पडेल का नाही. धर ह्याच्यातून दूध नको देऊ तिला, ओतून टाकेल.
ए कॉफी पिशील का? का?
दुधाचं आहे ना.
अच्छा,
ए धू, ए धू ना ग्लास.
थोडस देऊया, थोडस देऊया तिला टेस्ट करायला.
हा बोल
एकदम जरासच दे.
बोल.
आता मी बेडरूमचा दरवाजा बंद केला कारण का ती गेट जाते आणि चोरे करते.
बोल राजा,
दे पे- तिला टेडी दे, तिला टेडी.
काय बोललीस?
बोल. सॉरी सॉरी बोल पहिला, सॉरी बोल.
बोल मला, सॉरी बोल.
बोलली बोलली ॲटिट्यूड मध्ये सॉरी बोलली आहे तुला.
देखा ॲटिट्यूड देखा. मला कानात बोल, चल बोल
सॉरी बोल.
सॉरी बोल,
बोल ना, सॉरी बोल, मग तुला देते.
बोल सॉरी.
ऐको
अगं पोळे तीनदा बोलली.
बोलली. आता तुला देणार. हा,
आता तुला देणार, मोठा ग्लास देईन.
थांब थांब थांबा देते.
कॉफी प्यायला किती आतुर आतुरता आहे तिला.
हा धु.
हे बघ तुला पिंक ग्लास.
फुटला पण धुतलं, फुटला तरी चालेल तो.
नाही तर आमच्या क्लासेचे ग्लास थोडीशी.
हे हे डिझाईनचे, हे याचं एवढं काय नाही. याच्यातलं एक गेलाच आहे सेट मधला, पण पाच आहेत तरी.
हे बघ तुला पिंक ग्लास मध्ये. हा
हा
फ्लावरवाला घे.
हे घे.
पहिले टेस्ट कर, आवडली सांग, रिव्ह्यू दे
बाबू तू पण बघ,
बाबू तुला दे, बाबूला दे.
कशी वाटते. ए दोन्ही रिव्ह्यू द्या रे.
बघ कशी आहे.
कसं आहे? मस्त आहे, मस्त आहे.
कसं आहे ग?
कशी आहे?
घे.
हाय, हाय, हाय. अरे पहिला ग्लास पकड मजा आई.
ब्रो.
कसं आहे?
कशी आहे?
कशी आहे? कशी?
मस्त
झोप आली?
अरे
मस्त आहे पण चव हे.
कशी
काय
मस्त आहे, पण चव हे आहे म्हणजे त्याला दुधाच नाही आवडत ना म्हणून.
नाही.
हा काय देऊ? थंड नाही आहे, बर्फ नाही टाकला. मेन फुल कॉफी केली ती, बर्फ नाही टाकला.
काय येडे आहेत रे तुम्ही.
आवडलं पण मला.
नाही, मला तर बर्फ पाहिजे.
हे घे ना.
हाच आहे ऐशी
बघा, असं असतं लहान मुलांचं.
तरी मला थोडासा.
हे घे.
थोडस पण ह्याला ना बर्फ टाकायला. किसको चाहिए बच्चे?
बघ, माझे भांडी घासायला लावला.
अरे, अशी काही.
हे घे, हे घे. अरे, भरलेला पाहिजे तिचं म्हणणं.
आता काय मिक्सर मध्ये पिशी?
भरलेलाच आहे. तोच आहे तो. अगं, पाडल माझा ग्लास.
बघ बघ.
हे बघ काय केलं, आणखीन घाण.
आणखीन आणखीन कामाला लावणार.
का बरं?
दीदी, तू पिऊन बघ.
नाही, मी बर्फाशिवाय नाही पिऊ शकत.
थांब, बर्फ टाक.
इथं नको, मग गाडीवर तुला घेऊन येईल ना
कसं झालं?
थोडंसं.
नऊ वाजता.
आवडलं? थोडस बोलतो, आवडलं.
तुला यायचं असलं तर ये.
मला आवडलं.
नाही तर नऊ वाजता ये.
बघ.
ए, तुझा वाला कोल्ड कॉफी, तुझी पिझ्झा
तुला यायचं ते ये.
कशी आहेस?
थोडी आहे.
बाहेर जाते ती.
बाहेर जाणारच नाही ती.
तोडशील आमचा दरवाजा.
क्रिशा पिऊन, क्रिशा सांग कशी.
चांगली.
कॉफी टाकले ना?
हम्म, हिने बनवलं हा.
Cold coffee. मस्त आहे.
मी ब मी बनवले.
मस्त बनवले, आवडली मला.
काय बोलले येते?
हो, वरती येते.
अशीच मला नेहमी बनवत जा.
ती बोलली, मी बोलली की त्याला राहू दे.
आज सगळे आले म्हणून मला वाट असं.
हो, ते ऐकलं.
तो काय थोडी अं,
प्लीज, आता आम्ही स्टार गोल्ड वरती स्त्री टू बघणार आहे आणि I am so excited.
बघून झालंय. दोन वेळा, दोन वेळा मी पण.
मी दोन वेळा थिएटरला बघितलाय.
मी नेटफ्लिक्सवर बघितलेलं आहे.
आणि बाबू, how you R feeling की सुल सुलतान स्त्री टू आता लागणार आहे?
हा.
भूताचं आहे, तुला माहिती आहे का?
नो.
हॉरर मूवी आहे, so we are excited.
A,
Full light बंद बंद करून माहोल बनवूया.
त्याला पाणी आणलं.
स्त्री टू.
अच्छा, काश्मीरी मिरी काय आपला तुम्हाला पाव तिखट कर ना तू जास्त यंदा.
आणि आम्ही मस्त एन्जॉय करतोय. Cheers.
Cheers कर ना एक एक आता.
चल, चल, चल.
Cheers.
Party हो रही है बाप्पा, पार्टी हो रही. आता आम्ही थम्सअप आणि मिरिंडा, पप्पा आले थम्सअप मिरिंडा घेऊन. आम्ही मिरिंडा थम्सअप, मला थम्सअप आवडतं आणि हिला आणि क्रिशाला मिरिंडा आवडतं.
मला Thums Up.
मला दोन सगळं आवडतं.
बाबूला पण थम्सअप आवडतं. मिरिंडा एकदम गोड लागतो मला.
मी थोडंच घेतलेलं कारण की मला असं दुखतो म्हणून. आता आम्ही परत लाईट बंद करू आणि परत मूवी बघू. आणि इथे बाबू आणि क्रिशा चाललेत आपापल्या घरी. आम्ही बाबूला सोडायला चाललोय घरी. एन्जॉय केलं का आज?
हा.
मजा आली?
हा.
चला आता चाललो. आमची ड्रायव्हर आलेली आहे आम्हाला सोडायला, घेऊन जायला. मारेल सोनल आपल्याला दीदी. चला. सो गाईज, आम्ही आता आलेलो आहोत बाबूला सोडून आणि आता आम्ही घरी जातोय. आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चव्हाण सिस्टर्सला.
शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय.